Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
ग्रामपंचायत शिरढोणच्या उपसरपंचपदी प्रियंका जनार्दन मुकादम यांची निवड. आज सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी उपसरपंच पदाची निवडणूक ग्रामपंचायत कार्य कार्यालय शिरढोण येथे घेण्यात आली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रियंका जनार्दन मुकादम यांची उपसरपंच पदासाठी एकमेव अर्ज भरल्याने बिनविरोध निवड झाली. या निवडीनंतर सरपंच विश- वैशाली भोईर, ग्रामविकास अधिकारी मोरेश्वर मोकल, मावळते उपसरपंच नेहा महाडिक यांनी व सर्व सदस्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपसरपंच प्रियंका जनार्दन मुकादम यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी सरपंच राम भोईर, ग्रामपंचायत सदस्य प्रीती गायकवाड, कीर्तिजा वाल्हेकर, वैभव मुकादम, आदेश वाघमारे, ज्योती बाजेकर, अनिता जळे, विजय भोपी, अक्षय पवार आदी सदस्यांसोबत ग्रामस्थ गणेश भोपी, अरुण माळी, प्रभाकर उलवेकर, अरुण वाजेकर, विनोद वाजेकर, काशीनाथ खारके, दीपक पाटील, अनिल माळी, कुमार वाजेकर, हरिश्चंद्र वाजेकर, निलेश महाडिक, ग्रामपंचायत कर्मचारी वृंद, महिला भगिनी यांनी उपस्थित राहून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
माननीय सौभाग्यवती प्रियंका जनार्दन मुकादम यांची सर उपसरपंचपदी निवड करण्यात आलेली आहे. तरी या उपसरपंच पदावर त्यांनी विराजमान हो असं आदेशी अधिकारी माननीय सरपंच मॅडम यांना यांच्या आदेशानुसार मी विनंती करत आहे. उपसरपंच यांना मी माजी उपसरपंच यांना विनंती करत आहे की त्यांनी सौभाग्यवती प्रियंका जनार्दन मुकादम यांना विराजमान करावा अशी विनंती करत आहे. बसा खाली.
आज दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस, आजचा वार म्हणजे सोमवार. तर आज मी फक्त एवढंच बोलतोय की श्रावण महिन्यातला चांगला दिवस म्हणजे सोमवारच आलाय आणि त्या दिवशी आमच्या ताई म्हणजे प्रियंका जनार्दन मुकादम, अ, अ, श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून त्यांची उपसरपंच म्हणून बिनविरोध निवड झालेली आहे. त्याबद्दल त्यांना एक पहिले मी शुभेच्छा देतो, मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि पुढच्या म्हणजे ज्या काही गावातील समस्या वगैरे असतील आमच्या, त्या त्यांनी चांगल्या पद्धतीने एकदम अं, एक सोडवाव्या. बस एवढंच दोन शब्द बोलतोय त्यांना.
सर्वांना नमस्कार.
अ, हिंदुस्ता हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ ज्यांच्या पदस्पर्शाने शिरढोण ही पुण्यभूमी भूमी पावन झाली, ते आद्य क्रांतिकारक वासुदेवंत फडके, वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस नम्र अभिवादन. आमचे नेते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तथा या मतदारसंघाचे भाग्यविधाते माजी आमदार मनोहर अ, शेठ भोईर यांच्या अ, आशीर्वादाने आज माझी शिरढोण ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी निवड होत आहे. माझ्यासाठी हा खूप अभिमानास्पद अ, क्षण आहे. वीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी जेव्हा माझी या ग्रामपंचायतीच्या सदस्यपदी निवड झाली, तेव्हा या गावाच्या विकासाचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून आज मी आजतागायत काम करत आहे. येणाऱ्या काळात महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदर्श ग्रामपंचायत करण्याचे काम आपण सर्वांना मिळून करायचे आहे. त्यासाठी आपल्या सर्वांच्या मदतीची गरज आहे. अ, आपल्या सदिच्छा अशाच सदैव माझ्यासोबत राहाव्यात ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.